जाफराबाद तालुक्यातील गोंधनखेडा येथील श्री गौरीशंकर महादेव मंदिर गोसेवा आश्रम येथे अध्यात्माची मोठी पर्वणी लाभणार आहे. येत्या 23 ते 30 जानेवारी 2026 या कालावधीत येथे भव्य जप अनुष्ठान सोहळा आणि विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आणि परमपूजनीय स्वामी योगी माधवगिरीजी बाबा यांच्या शुभ प्रेरणेने हा सोहळा संपन्न होत आहे. या आठवडाभराच्या उत्सवात कार्यक्रमाचे रेलचेल अशी असणार आहे. श्री गुरुचरित्र पारायण 23 ते 30 जानेवारी दरम्यान भाविकांना पारायणाचा लाभ घेता येईल. 25 ते 29 जानेवारी दुपारी 12 ते 2 या वेळेत महिलांकडून सामुदायिकरित्या देवी देवतांचे पूजन केले जाईल. श्री शिवपंचायतन यज्ञ 26 जानेवारीपासून या विशेष यज्ञाला सुरुवात होणार आहे. दररोज सकाळी, दुपारी आणि सायंकाळी विविध विषयांवर प्रवचनाचे आयोजन करण्यात आले असून रात्री 8 वाजता साधू संतांचा सत्संग रंगणार आहे. विशेष म्हणजे या सोहळ्याला येणाऱ्या भाविकांसाठी दररोज सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. या संपूर्ण सोहळ्याची सांगता 30 जानेवारीला शुक्रवारी पुरणपोळीच्या महाप्रसादाने होणार आहे. गौरीशंकर महादेव मंदिर गोसेवा आश्रमाचे मठाधिपती परमपूजनीय स्वामी महेश गिरीजी महाराज यांनी जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातील सर्व भाविक भक्तांना या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. भाविक या कार्यात तन्मनधनाने आपले योगदान देऊ शकतात. कॅमेरामॅनसह हरिभाऊ भालके.